Kolhapur शहरात दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढतीये. बेशिस्त वाहन चालक, फेरीवाले आणि अतिक्रमण यामुळे रस्ते अरुंद बनलेत. आज Kolhapur महापालिका आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं Kolhapur शहरातील काही वर्दळीच्या ठिकाणी अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. पण या कारवाईत सातत्य ठेवून शहरातील सर्वच भागातील अतिक्रमण हटवण्याची गरज आहे.
शहरातील अनेक रस्त्यांवर अतिक्रमण झालंय. शिवाय वाहन चालक बेशिस्तपणे वाहन पार्किंग करतात. त्यामुळे कोल्हापुरात ट्रॅफिक जामची तीव्रता वाढतीये. दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी बुधवारी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. त्यानंतर आज अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई झाली. आज सकाळी 11 वाजल्यापासून Kolhapur शहरातील Tarabai road, Kapiltirth market, Laxmipuri, Venus corner, मध्यवर्ती बस स्थानक, शाहूपुरी रेल्वे फाटक अशा ठिकाणी अतिक्रमण हटवण्यात आलं. त्यातून 7 हातगाड्या, 42 वजन काटे, 4 लोखंडी खाट जप्त करण्यात आले, तर 6 शेड काढण्यात आली. शास्त्रीनगर मैदानाभोवती धूळ खात पडलेल्या 32 बेवारस वाहनांना नोटिसा लावण्यात आल्या. वास्तविक Kolhapur शहरातील अनेक भागात बेवारस वाहनं दिसून येत आहेत, तर अनेक फेरीवाले, हातगाडीवाले यांनी फुटपाथ व्यापले आहेत. त्यामुळे Kolhapur शहरात खंबीरपणे अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवणं गरजेचं आहे.